आता बोल.
आज आपण बनवणार आहोत दीपावलीमधला मेन पदार्थ म्हणजे गोड शंकरपाळी, खुसखुशीत आणि खायला पण क्रंची आणि जास्त दिवस टिकणारी आणि दिसायला पण अशी सुंदर, सगळ्यांची आवडती, लहानापासून मोठ्यांची. चला तर मग आपण बनवूया गोड शंकरपाळी. त्याला किती लेअर आलेले आहेत बघा. चला बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता दीपावलीमध्ये चिवडा झाला, लाडू झाले, अनारसे झाले, नमकपारे झाले, तर मग आता ताटामध्ये शंकरपाळी तर पाहिजेत. शंकरपाळीशिवाय तर ताट, दीपावलीचं ताट अधुरं आहे. तर चला त्यासाठी तर आज आपण बनवणार आहोत गोडाची शंकरपाळी, बिस्किटसारखे खुसखुशीत आणि जास्त दिवस टिकणारी आणि खायला पण अशी आवडणारी, सगळ्यांना, लहान मोठ्या सगळ्यांना आवडीचा प्रकार आहे शंकरपाळी म्हणजे. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला या वाटीने मी 8 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि सेम वाटीने हे 3 वाटे साखर घेतलेली आहे. 2 वाट्या चांगल्या भरलेली आहे आणि ही वरची वाटी थोडी कमीही केलेली आहे. साखर थोडीशी बारीक आहे, तुम्ही मोठी साखर असेल तर 2.75 वाट्या घेऊ शकता. ही साखर बारीक आहे, हे बघा. तर हे 3 वाटे साखर घेतलेले आहे. सेम त्या वाटीने 1 वाटी तूप घेतलेला आहे आणि या वाटीने मी 2 वाटी दूध घेतलेला आहे आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता तुमच्या लक्षात आलं का, साखरेचं आणि दुधाचं प्रमाण एक आहे. म्हणजे दूध तुम्ही त्या दुधाच्या जागेवर पाणी पण 3 वाट्या पाणी पण घेऊ शकता, 3 वाट्या दूध पण घेऊ शकता. पण मी 2 वाट्या पाणी आणि 1 वाटी साखर, 1 वाटी 2 वाट्या दूध आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि 3 वाट्या साखर आहे. तर हे प्रमाण सेम आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये चवीन थोडंसं मीठ टाकायचं आहे, जादा पण नाही, शंकरपाळ्याला थोडंसं मीठ असं टाकायचं, थोडं जादा होऊ नये बस. आता तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, दूध आणि पाणी मिक्स करायचं आहे. हे पहा, या वाटीने मी 8 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि या वाटीने 3 वाटी साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी तूप घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी हे 2 वाटे दूध आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही 3 वाट्या पाणी पण घेऊ शकता, 3 वाट्या दूध पण घेऊ शकता. याचा अर्थ साखरेचं आणि पाणी असो की दूध असो त्याचं प्रमाण सेम आहे. आणि आता मीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मी पहिला आपल्याला दूध हलकंसं गरम, पहिला अगोदर दूध गरम करून घ्यायचं आहे आणि गरम करून त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या दुधामध्ये मी दूध अगोदर माझं अगोदर दूध गरम केलेलं आहे. आपल्याला अगोदरचंच दूध गरम केलेलं घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला म्हणजे असं हे आत्ता सध्याच्या प्रोसेसला गरम नसलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि 1 वाटी पाणी घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे आपण जी साखर घेतलेली आहे ही साखर घालायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये हे तूप मिक्स करायचं आहे. सगळं तूप याच्यामध्ये मिक्स करून द्या याच्यामध्ये. आणि हे इथपर्यंत गरम करायचं आहे, फक्त आपली साखर इगरली पाहिजे. साखर इगरेपर्यंत गरम करायचं आहे. आणि आता हलवायचं आहे आणि साखर आपल्याला फक्त विरघळून घ्यायची आहे याच्यामध्ये. तुम्हाला याला जास्त गरम करायचं नाही आहे, फक्त साखर विरघळेपर्यंत. आता हे गरम झालेलं आहे, साखर म्हणजे साखर जे ते विरघळलेले आहे. आता आपल्याला हे संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे, गरम गरम नाही, पूर्ण हे थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्यात मैदा टाकून मळून घ्यायचा आहे. आता हे मी थंड करण्यासाठी ठेवणार. हे बघा, हे आपण तूप, साखर, दूध, पाणी मिक्स केलेलं हे बघा आता किती गरम आहे बघा, असं किती पूर्ण थंड झालेलं आहे, म्हणजे अजिबात गरम नाही आहे. आता हे आपल्याला मैद्यामध्ये थोडं थोडं म्हणजे हे करून मळायचं आहे, हे टाकायचं आहे आणि मळायचं आहे. आपण असं जास्त पातळ पण नाही मळायचं, जास्त घट्ट पण नाही मळायचं, मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे आटा मळायचा आहे, मैदा मळायचा आहे शंकरपाळीचा. आणि जास्त दाब देऊन मळायचा नाही शंकरपाळीला. आता हे आपण याच्यामध्ये ओतणार आहोत आणि थोडं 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 करून मळणार आहोत. याच्यामध्ये किती मैदा बसतो तेवढा घालायचा आहे. तेवढ्या साखरेमध्ये आणि दूध आणि पाण्यामध्ये टोटल ह्या वाटीने 9 वाटी मैदा बसलेला आहे. आणि पाणी तुम्हाला मळताना थंड करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे हे तयार झालेले आहे. आता याचा हलका गोळा करायचा आहे, जास्त दाब द्यायचा नाही. आणि पाणी राहिलं तरी शिल्लक राहिलं, तुम्हाला नसेल हे पाहिजे तर शिल्लक थोडं राहिलं तरी चालेल.
हलकंसं थोडंसं शिल्लक ठेवायचं, जेणेकरून बाबा कमी पडलं तर आपल्याला असं मळताना लागलं तर चावायला ते उपयोगी पडावं. मी थोडंसं ठेवलं आहे, कारण जर लागलं तर मला थोडंसं असं एवढं शिल्लक ठेवलेलं आहे. आता ह्याचा मी चांगला गोळा करून घ्यायचे, कारण जास्त असल्यामुळं दोन गोळे करावे लागतात. हे बघा, दूध, पाणी, साखर पूर्ण परफेक्ट झालेला आहे. आणि तेवढ्यामध्ये हे बघा, हे जास्त असल्यामुळं मी याचे दोन गोळे करून घेतलेले आहेत. याच्यावरती जास्त भार द्यायचा नाही आपल्याला, फक्त असं लाटताना असा गोळा तयार झाला पाहिजे, का नाहीतर ते आपण जास्त भार दिला तर हे जे शंकरपाळीचे लेअर असतात ना ते दबतात. हां, असा आला पाहिजे आकार आपल्याला. आणि ह्याला आता एक अर्धा पाऊण तास रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपल्याला असे तीन असे चपातीसारखे उंडे काढून घ्यायचे आहेत. आता हे चिरले तरी चिरू द्या, कारण शंकरपाळीचं पीठ असंच असतं. आणि हे एक एक चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. आणि तोपर्यंत इकडं तेल गरम करायला ठेवायचं आहे. अशी चपाती लाटून घ्यायची आहे. चिरटू द्या, चिरले तरी. पहिली चपाती आपल्याला सगळ्यात मोठी लाटायची, त्याच्यानंतरची छोटी, दुसरी आणि सगळ्यात छोटी. म्हणजे पहिली चपाती मोठी असायला पाहिजे, मग बाकीच्या दोन एकसारखे असल्या तरी चालतात. तुम्हाला लाटून दाखवते. अशा तीन चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. ही सगळ्यात मोठी आहे आणि त्याच्यावरती आता मी पीठ ठेवणार आहे. त्यानंतर तुम्हाला ही याच्यावरती ठेवायची आहे. चिरटू द्या, चिरटली तरी चालते, कारण ते याचा आटा, शंकरपाळीचा आटा हा चिरटतो. फक्त खालची चपाती आपल्याला मोठी ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर असा फोल्ड करायचा याचा, असा वरती आला पाहिजे, असा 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 चारी बाजूने असा फोल्ड करायचा. म्हणून खालची चपाती आपल्याला मोठी पाहिजे असते. बघा, असं चांगला गोल करून घ्यायचा आहे असा आणि अशी उलटी करायची आपल्याला हिला आणि लाटून घ्यायची आहे. जास्त जाडी नाही ठेवायची, जास्त पातळी नाही करायची, एकदम पातळ नाही करायची. आणि खूप असं दाबून दाबून पण लाटायचं नाही, नाहीतर त्याचे ते लेअर सगळे बसून जातात.
कशी सगळीकडे एकसारखी लाटायची आहे, भाकरीपेक्षा थोडी जाड अशी लाटायची आपल्याला. आणि आता आपल्याला ह्याला कट करायचा आहे. तुम्हाला जसा पाहिजे तसा आकार द्यायचा आहे याला आणि कट करा. चौकोनी द्या, जसा पाहिजे तसा आकार देऊन तुम्ही कट करून घेऊ शकता. आता आकार आपल्या आपली चॉईस असते. तर हे झालेलं आहे. मी आता हे तुम्हाला कट करून दाखवते. एक लांब चाकू घेतलेला आहे, एकसारख्या कट करायच्या. फक्त तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा तुम्ही घ्या, पण एकसारखा आकार हे करा द्या. शंकरपाळ्या कशा जादा छोट्या पण छान दिसत नाही, जादा मोठ्या पण नाही, तर असा मध्यम आकाराच्या शंकरपाळ्या असाव्या. नमकपारे चालू शकतं, पण शंकरपाळ्याचा आकार मध्यम असावा. हे पहा, अशा प्रकारे आपण आता कट करणार आहोत. मी हे चौकोनच कट करणार आहे. कोण डायमंड शेपमध्ये पण कट करतो, पण मी ह्याला चौकोन करणार. चौकोन बी म्हणता येत नाही त्याला, आयताकृती म्हणू शकतो तुम्ही. अशा आकाराचे असावे, जास्त मोठ्या नाही जास्त छोट्या नसाव्या, ते दिसायला पण छान दिसतात. छोटे झाले तरी. आता तेल आपल्याला इकडं तेल गरम करायला ठेवायचं आहे. हे पहा, मी एक घाणा तळून घेतलेला आहे. बघा याला कसे लेअर सुटलेले आहेत प्रत्येक ह्याला बघा, असे खारीसारखे म्हणजे असे जसे पदार्थ. आणि हे आपल्याला तेल थोडं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला संपूर्ण प्रोसेस शंकरपाळी फुल गॅसवरती तळायची नाही, कमी गॅसवरती तळायची आहे. जेव्हा तळताना तुम्हाला जर भीती वाटत असेल तर झाऱ्यावरती शंकरपाळी घ्यायच्या आणि अशा तेलात सोडायच्या, कारण तेल अंगावरती पण उडू शकतं. अशा झाऱ्यावरती घेऊन घ्यायच्या, कारण हे एकाला एक चिटकत नाही आहे. पीठ जर आपलं चांगलं तयार झालं, गॅस माझा कमी आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक 2-3 मिनटं चांगलं सेट होऊन द्यायचं आहे. 2-3 मिनटं सेट झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती असं तेल उडवत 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 म्हणजे हे तळू द्यायचं आहे. 2-3 मिनिटांनी त्याला हलवायचं आहे, तोपर्यंत हलवायचं नाही, तोपर्यंत त्या सेट होतात.
आता हे याच्यावरती आपल्याला असं तेल हलवायचं आहे याच्यावरती, म्हणजे असं त्यांच्याकडे तेल ढकलत जायचं आहे. म्हणजे त्यामुळे ते लेअर असतात ना, तरी लेअर असे मोकळे मोकळे होतात, सुट्टे सुट्टे होतात, खारीसारखे फुलायला सुरुवात होतात. आपण तसं तेल उडवलं का नाही त्याच्यावरती, आणि जास्त कलर पण हे करून द्यायचा नाही आहे, येऊन द्यायचा नाही आहे. असा कलर ठीक आहे, कारण ह्याच्या बाहेर जरी आले ना, तळणे आपण तळून जरी बाहेर काढलं तरी त्याची प्रोसेस चालू असते, कारण याच्यामध्ये आपण मोहन घातलेलं असतं, म्हणजे तूप हे घातलेलं असतं. हे बघा आता याची लेअर कशी सुट्टे सुट्टे व्हायला लागले, कारण गॅस कमी आहे. संपूर्ण शंकरपाळ्या तुम्हाला तळताना कमी गॅसवरती तळायच्या, तरच तुमच्या शंकरपाळ्याला लेअर सुटतील, नाही तर लेअर सुटणार नाहीत, क्रंची होणार नाही आहे आणि लूज पडते. हे पहा कलर कसा आलेला आहे. असा कलर असतानाच आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. थोड्या वेळाने ह्या अजून डार्क होतात. बघा दिसायला पण किती सुंदर दिसतात, खूप छान कलर आला आहे आणि खूप अशा फुलल्यात पण छान, अशा लेयर्स पण तुम्हाला दिसत असतील बघा कसे लेयर्स वेगवेगळे झालेले आहेत. कुठलाही एखादा पदार्थ आपल्याला चांगला करायचा असला तर त्यासाठी आपल्याला मेहनत ही घ्यावंच लागते. हे बघा हे याचे लेयर्स कसे आलेले आहेत, हे पहा दिसतात हे सगळ्यांचेच बघा, तुम्हाला दिसते जवळ लेयर्स दाखवतो. हे पहा खारीसारखे असे सुट्टे सुट्टे पुढे झालेले आहेत, कलर पण असं छान झालेला आहे. अशा प्रकारे मी साऱ्या शंकरपाळ्या तळून घेत आहे, करून घेत आहे, तळून घेत आहे.
अशा प्रकारे आपले गोड शंकरपाळे असे भरपूर म्हणजे असे खुसखुशीत आणि असे त्याला भरपूर लेअर पडलेत बघा, हे कसे दिसतात. हे दोन्ही प्रकारे केलेत मी बघा, दोन्ही प्रकार तुम्हाला दाखवले आहेत. तर जे मी प्रमाण घेतले ते अगदी अचूक प्रमाण आहे. याप्रमाणे तुम्ही पण अशा शंकरपाळ्या करून बघा. अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि ह्या शंकरपाळ्या 15 ते 20 दिवस चांगल्या टिकतात आणि खायला पण खुसखुशीत आणि क्रंची लागतात. तर पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.